ही आहे इलेक्ट्रिक शेगडी. छोट्याशा लाकडावरती पाणी तापतं लवकर, पूर्णपणे स्वयंपाक करता येतो. याला इलेक्ट्रिक फॅन दिलेला आहे, बॅटरी दिलेली आहे. ही अशी लाकडं पेटवायची सुरुवातीला, कमी धूर होतो, नंतर न घरामध्ये वापरायला सुद्धा चालती. बऱ्याच ठिकाणी ही शेगडी पाहिली असेल. तर हे अशा पद्धतीने शेगडी असते. खालून याला हवा येते. या बाजूला बटन दिसतंय, हे बटन असतं फॅनसारखं, हे फिरवायचं या बाजूला, हवा यायला चालू होते. इथं बॅटरी असते आतमध्ये, फॅन आहे. हे बघू शकता, बटन फिरल्यानंतर हे चालू झाले इथं हवा यायला. आणि अनेक फिरवा, हां हे बघा ऑटोमॅटिक ह्याला इथून फॅन आहे, फॅनमधून वाफ येते. आता हे पाणी तापवायचं आहे आपल्याला. हे आता पेटलेलं आहे, थोडंसं प्लास्टिक टाकलंय, कागद टाकला आणि लाकडं भरलेली आहेत. आता एवढ्याशा छोट्याशा लाकडावरती हे पूर्णपणे शेगडी तुम्हाला पेटणार आहे. खालनं फॅन चालू केलेला आहे. तीनवर करा बरं आता, तीन इकडं फिरवायचं अजून जरा. हां हे बघा आवाज येते, मोटरचा सुद्धा आवाज येतो तुम्हाला. हे बटन आहे फॅनसारखं, हे पेटलेलं आहे, फक्त एका काडीमध्ये पेटलेलं आहे. हे बघू शकता कसा आवाज येतोय. थंडीमध्ये पाणी तापवण्यासाठी चांगली आहे, स्वयंपाकसुद्धा होतो. हे पूर्णपणे बॉडी स्ट्रक्चर खूप स्ट्रॉंग आहे आणि जवळजवळ याच्यावरती पन्नास माणसाचा स्वयंपाकसुद्धा होतो आरामात. याच्यावरती पंचवीस तीस किलोचं स्वयंपाक होतो. खूप कमी ह्याच्यामध्ये होतं. हे बघू शकता बाजूला छोटी छोटीशी लाकडं टाकलेली आहेत आणि एवढी लाकडं पुरेशी आहेत. म्हणजे आता ही एवढीच पाच सहा जी लाकडं टाकलेली आहेत छोटी छोटी, एवढीच पुरेशी होतात. ही इलेक्ट्रिक शेगडी खूप फेमस आहे. बघू शकता आता धूर कमी होतोय, ऑलमोस्ट कमी झालेला आहे. स्पीड आता एक वरती केलं ना, नाही कमी करा आता स्पीड. हेच आहे, हां हां हे तीन वरती होतं, आता दोन वरती आलं, हा एक वरती. हे बघा मस्तपैकी जाळ पेटलेला आहे. खूप कमी वेळेमध्ये हे सगळं लाकडं पेटलेली आहेत. धूर सुद्धा बघू शकता आता कमी झालेला आहे धूर. कोळसा टाकू शकता याच्यामध्ये, लाकडं टाकू शकता, काही अडचण नाही. याला कोळसा शेगडीच म्हणतात, इलेक्ट्रिक कोळसा शेगडी असंच म्हटलं जातं याला. खूप स्ट्रॉंग आहे बॉडी स्ट्रक्चर. आता हे घेऊन जवळजवळ अडीच तीन वर्ष झाली का ना, हां हे लॉकडाऊनमध्ये आणलं होतं. हे बघू शकता शेताच्या वस्तीमध्ये आहोत, थंडी चालू आहे आणि हे थंडीमध्ये पाणी गरम करायचं काम चालू आहे. एकसारखी पेटते.
हे लाकड घालायला सुद्धा स्ट्रक्चर मोठं दिलेलं आहे. जसं इथं बॅटरी आणि फॅन आहे आतमध्ये आणि ह्या पाईपमधून खाली हवा जाते. जर जास्त जर आतमध्ये राख साठली तर खाली कॉक दिलेला आहे, ते कॉकला हात लावा जरा, हा ते फिरवायचा आणि त्याच्यातून खाली मग राख येते, एक्स्ट्रा राख येते. ते जाम झालंय आता, वापरलं ना बरेच दिवस झालं. तर हे अशा पद्धतीने बघू शकता शेगडी पेटलेली आहे. तुम्हाला चारी बाजून दाखवतो कशा पद्धतीने पेटली बघा. याला फुकायची गरज नाही, फॅन असल्यामुळं ते ऑटोमॅटिकली फुकलं जातं. ही शेगडी अत्यंत उपयोगी आहे. रानातलं जे काही वेस्टेज आहे, जे आपण घरामध्ये चूल करतो, चांगला पर्याय आहे. फुकणीचा वापर याच्यामध्ये लागत नाही. बॉडी बघू शकता, खूप टिकाऊ आहे बॉडी. हे दाखवू शकतो मी या बाजूनं. हे रानामध्ये आहोत, भरपूर थंडी असते. हे बाजूला शेकोटी केलेली आहे. हे ॲक्च्युली शेकोटीचा धूर आहे. ही शेगडीचा धूर तुम्हाला बघा जास्त तुम्हाला दिसत नाही याच्यामध्ये. हे आत्ता जे काड्या टाकलेले आहेत हे रानातले वेस्टेज टाकलेले आहे, त्याच्यामुळे थोडासा प्रमाणामध्ये तुम्हाला धूर इथं दिसत आहे. पण जेव्हा आपण ते परिपक्व लाकडं टाकतो तेव्हा कसल्याही परिस्थितीमध्ये कसल्याही कसल्याही प्रकारचा धूर दिसत नाही. ही शेगडी आपल्या वेबसाईटवरती विक्रीस उपलब्ध आहे. W W dot Sai Vidisha seeds dot com या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. स्क्रीनवरती नंबर दिसते, त्या नंबरला तुम्ही कॉलही करू शकता आणि घरपोच मागवू शकता. टिकाऊ आहे, मजबूत आहे, बॉडी स्ट्रक्चर चांगलं आहे आणि याचा रिझल्टसुद्धा खूप छान आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ हा तुम्ही जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. गावाकडे भरपूर जळण असतंच, कमी जळणामध्ये चांगला फायदा होतो. जेवढं जळण चांगलं असेल तेवढं धूर कमी होतो, पण शक्यतो धूर याचा खास करून काय होत नाही. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.